नमस्कार साहेब, अ, अ, माझं नाव मनीष सुरेश.
माझ्या माझे शंकर शब्द तुझ्या समजा दोघांना प्रश्न विचारले, एकट्याचीच का प्रतीक्षा चालली? विचार.
नमस्कार साहेब, माझं नाव मनीष सुरेश पाटील. मी अ, शरदचंद्र पवार कॉलेज ऑफ फार्मसी विद्यार्थी म्हणून शिकतो. सर, माझं नाव अ, भि- भिवंडी तालुका, ठाणे जिल्ह्यातून येतो. सर, माझा एक तुम्हाला छोटासा असा प्रश्न आहे की अ, सध्याच्या सरकारने मुलींसाठी मोफत शिक्षण योजना राबवलेली आहे, पण अ, आपण एकीकडे अ, अ, शिक्षणाच्या बाबतीत मुलांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. अ, या- याचा परिणाम मुलांच्या भविष्यावर नक्कीच होत आहे. अ, पण आपण एकीकडे स्त्री पुरुष समानतेला महत्त्व देत आहोत, तर या- या सरकारच्या धोरणावर साहेब आपलं काय मत आहे?
असं की जसं मुलांच्या टाळ्या जास्त वाजल्या, तुझ्या बाजून टाळ्या वाजल्या, डावीकडे टाळी कोणी वाजवली नाही. एक गोष्ट खरी आहे की मुलींच्या शिक्षणाच्यासाठी सरकारने काही धोरणं घातली आणि सवलतीची धोरणं घातली. अनेकाच शिक्षण मदत केली, आता मुली शिकायला लागल्या. पण एक काळ असा होता की एकंदर शिक्षणाच्या मध्ये आजही तुम्ही बघितलं की सबंध महाराष्ट्रामध्ये एकंदर मुलं आणि मुली याच्यात मुलींची टक्केवारी जर काढली त्याची कमी असेल. तर मी अनेक शिक्षण संस्थेत मी काम करतो, अध्यक्ष आहे. त्याची एक संस्था आहे, तुम्हाला माहीत असेल, तिचं नाव रयत शिक्षण संस्था, कर्मवीर भाऊराव पाटलांची संस्था आहे आणि गेले अनेक वर्ष मी त्याचा अध्यक्ष आहे. आमच्या संस्थेमध्ये चार लाख मुलं काम करतात, शिकतात. त्या चार लाखापैकी साधारणतः एक सत्तर एक ऐंशी मुली आहे. याचा अर्थ टक्केवारीत मुलींचं प्रमाण कमी आहे. जे सामान्य माणसाच्यासाठी सहज शिक्षण मिळावं या हेतून कर्मवीर भाऊराव पाटलांनी संस्था काढली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये त्याचे अध्यक्ष यशवंतराव चव्हाण होते, त्यानंतर मी आहे. आणि असं असताना सुद्धा मुली आमच्या शिक्षण संस्थेत कमी आहे. याचा अर्थ अजूनही कुटुंबाचा शिक्षण देण्याच्या संबंधीची संधी आणि गरज वाटली आणि मुलगा आणि मुलगी दोन घरात जर शिकत असतील आणि सांस्कृतिक स्थिती मर्यादित असली तर पालक मुलाला शिक्षणाला पाठवतात, मुलीला ठराविक शिक्षणाच्या नंतर पाठवत नाही. सरळ म्हणतात, शिकून काय करायचं, लग्न करून टाका. त्यामुळे मुलींची टक्केवारी ही कमी आहे आणि मुलींची टक्केवारी कमी असल्यामुळे त्यांना प्रोत्साहन देणारी नीती ही स्वीकारणं आज गरजेचं आहे आणि त्यासाठी हे धोरण.